नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जरा गोल्ड, बी टी सी आणि करन्सी बद्दल थोडी माहिती घेऊया की कसं काम करतोय आणि आपली त्या डाटा काय सांगतोय की मार्केट अपसाईडला जाणार आहे, डाऊनसाईडला जाणार आहे. तर तुम्ही स्क्रीन बघू शकता इथं. तर हा गोल्डचा चार्ट आहे. तर गोल्डचा चार्ट वन वीकचा काय सांगतोय बघा की वर्ल्ड वन वीक गोल्डच्या चार्टमध्ये मागचा तीन आठवड्या मार्केट हा वन वे एका साईडला ट्रेड करत होता, म्हणजेच काय तिन्हीचा क्लोजिंग प्राइस जवळपास होता, त्यामुळे एक बिग रॅली येणार ही चान्सेस जास्त होतोय. कारण तीन आठवड्याचा मार्केट एका ठिकाणी थांबला तर चौथा आठवडा, पाचवा आठवडा हाय चान्सेस आहेत की मार्केटवर एका बाजूला जाऊ शकतो. मग अपसाईडला जाईल, डाऊनसाईडला जाईल कसं ओळखायचंय? तर वन हवरचा टाइम फ्रेम लावला तर तुम्हाला बाईंग साईडला बिग कॅन्डल मिळत होते. म्हणजे ह्याचा अर्थ तीन आठवडे जर मार्केट एका ठिकाणी क्लोज झाला तर चौथा आठवडा जर मार्केटला जायचं असेल वन साईडला तर तो मंडे पासून स्टार्ट करतो की कुठल्या बाजूला जायचं आहे, कारण त्या आठवड्यात त्याला मुवमेंट करायचं आहे. त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता <coughs> वन वे मुवमेंट केलेला आहे आणि अजून सुद्धा हा आठवडा कंप्लीट व्हायला अजून दोन ते तीन दिवस बाकी आहेत. मग वन वीकचा कॅन्डलवर असं ठरवता येतो की अजून थोडे रॅली आपल्याला बघू बघायला मिळू शकतोय. आता मी फोर हवरचा टाइम फ्रेम लावला, फोर हवरच्या टाइम फ्रेम मध्ये मला माझा टार्गेट पस्तीसशे पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं अजूनही दोन ते तीन दिवसात अनेक मला ऐंशी पॉईंटची रॅली बाईंग साईडला बघायला मिळू शकतो. फक्त एक एस एल, दोन एस एल किंवा जास्तीत जास्त एक किंवा दोन ट्रेड करूनच तुम्ही एंट्री करा. जास्त ट्रेड करायची काय गरज नाही आहे. एंट्री बसेल तर ठीक, नाही बसेल ना एंट्री करून बाहेर पडू शकताय. पण टार्गेट मोठा ठेवा, एस एल कमी ठेवा. म्हणजे बीट गोल्डमध्ये तुम्ही बघू शकता की पुढचा एक दोन ते तीन दिवसात आपल्याला अजून एक साठ सत्तर पॉईंटची अपसाईड मुवमेंट बघायला मिळू शकतो. ओके, तर त्याच्यासोबत आपण आता बीटीसी बघूया. तर बीटीसी काय सांगतो बघा. तर तुम्ही बीटीसी बघितला तर बीटीसी वन वीकचा पहिला कॅन्डल लावूया. वन वीकच्या कॅन्डलमध्ये मार्केटमध्ये बाईंग प्रेशर आहे. बाईंग प्रेशरमध्ये <clears throat> market हे दोन आठवडा थांबलेला आहे, कारण मागचे तीन आठवडे कंटिन्यू रॅली दिल्यामुळं आठवड्यात थांबलेला आहे. आणि बीटीसी मध्ये जास्त प्रमाणात ना लिक्विडेशन घेऊन म्हणजे लिक्विडेशन स्वॅप करून मार्केट वर जातो. त्यामुळं मार्केटला समजा वर जायचं असेल तर तो पहिला काय करतो, खाली सेलिंगला जाऊन बाईंगला जातो. आता हा त्याचा कन्सोलिडेशन फेज सुरू आहे. तर कन्सोलिडेशन फेज म्हणजे जर ब्रेकआउट झाला अपसाईडला तर तुम्ही एंट्री करा, पण प्राइस ऍक्शन बघून करा. पण जरा त्याला खरंच वर जायचं असेल तर तो माझ्या मते एकदा मार्केट ह्याचा लिक्विडेशन घेऊ शकतो. लिक्विडेशन किती आहे, एक लाख पंधरा हजार सातशेच्या खाली येऊन जर वरच्या बाजूला जर अपट्रेंड मध्ये जर बाईंग प्राइस ऍक्शन केला तर तुम्ही इथं बाईंगला बसू शकता आणि टार्गेट थोडं मोठा बिग ठेवू शकता, सव्वा लाख, एक लाख तीस हजार, एक लाख पस्तीस हजार तुम्ही ठेवू शकता. कारण ह्या पद्धतीचा आता तुम्ही ट्रेड करू नका. बीटीसी मध्ये आता ट्रेड करून काही उपयोगाचं नाही आहे, कारण तुमचे एस एल वगैरे बहुत जास्त हिट करत असतील, कारण मार्केट हा वोलाटाईल वोलाटाईल मध्ये आहे.
तर पहिला एकदा काय करा की ह्याच्या खाली यायचं वाट बघा किंवा ब्रेकआउट व्हायची वाट बघा. म्हणजे ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला समजेल की काय करू शकतो आणि खाली ब्रेकडाऊन झाल्यानंतर आपल्याला समजेल. जोपर्यंत ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये ट्रेड करू नका, नाही तर तुमचे एस एल हे जास्त हिट होऊ शकतात. त्यामुळे जरा एक लाख सोळा हजारच्या खाली होऊन जर अपसाईडला चालला म्हणजे काय, पहिला ह्या लेवलला तोडू दे, तोडून नंतर परत हे तुम्हाला जर प्राइस दिसला किंवा एक बिग बार दिसला तर तुम्ही इथं बाईंगला एंट्री करू शकताय. आता काही गरजेचं नाही आहे. ओके, समजलं. आता Usd J P Y जर बघितला तर Usd J P Y मध्ये वरचा एक ट्रेंड लाईन लागू होता. बघा इथं वरचा ट्रेंड लाईन, त्यामुळे इथं सेलिंगला मार्केट गेला, हा ट्रेंड लाईन लागू होता म्हणजे तुम्हाला टार्गेट फिक्स करण्यासाठी. तर इथनं हा मार्केट सेलिंगला येत आहे. तर सेलिंगचा प्राइस ऍक्शन करून Usd J P Y ला फक्त सेलिंगला ट्राय करा. काय बोललो बघा, Usd J P Y ला सेलिंगचा प्राइस ऍक्शन बघून आता मी वन आवरच्या टाइम फ्रेमवर लावतो. तर वन आवरच्या टाइम फ्रेम मध्ये <clears throat> बघा लक्ष ठेवा, वन आवरच्या टाइम फ्रेम मध्ये हा मार्केट कन्सोलिडेशन फेज होता, खाली परत ट्रॅप केला, वर ट्रॅप केला, एकदा दोन तुमचे एस हिट झाले असेल. पण जर समजा आता इथून मार्केट समजा खाली या लागला तर तुम्ही इथं सेलिंग ट्राय करू शकता. एक दोन स्टॉप हिट झाला तरी चालेल, पण टार्गेट मोठं ठेवा, कारण तुम्हाला बिग रॅली खालच्या बाजूला मिळू शकतोय. ह्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आता मी वन वीकच्या कॅन्डलवर जातो, तर वन वीकच्या कॅन्डलमध्ये जर तुम्ही बघू शकता मागच्या दोन हजार तेवीस पासून मार्केट सपोर्ट लेवलला आहे. म्हणजे एकदा सपोर्ट फर्स्ट घेतला, सपोर्ट बघा इथं हा फर्स्ट सपोर्ट घेतला, वर गेला, सेकंड सपोर्ट घेतला, वर गेला, थर्ड सपोर्ट घेऊन वर गेला, फोर्थ सपोर्टला मार्केट इथं कन्सोलिडेशन होत आहे. कन्सोलिडेशन होत आहे म्हणजे काय, हाय प्रोबॅबिलिटी आहे की ह्याच्या खाली यायचा प्रयत्न करणार आहे तो. ह्याच्या खाली यायचा जर प्रयत्न केला तर इथनं आपल्याला एक बाईंग ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. समजा हे जो ट्रॅप करणार असेल तर इथनं एक रॅली आपल्याला बाईंग साईडला मिळू शकते. म्हणजे जोपर्यंत मार्केट ह्याच्या खाली येत नाही तोपर्यंत बाईंगला ट्राय करू नका. म्हणून तुम्हाला इथं मी टॉपला ह्याला सेलिंगला करायला सांगितलेलं आहे. पण एस एल लावून काम करा, विदाउट एस एल काम करू नका. एक दोन स्टॉप लॉस हिट होतील, स्टॉप लॉस कमी ठेवा, हिट झाला तर ठीक आहे, टार्गेट तुम्ही मोठा ठेवू शकता. Risk reward one is to three four five ह्या पद्धतीने जर ठेवला तरी पण तुम्हाला चालेल. कन्सेप्ट क्लिअर आला. म्हणजे हे तीन आम्ही सांगितलेले आहे. गोल्ड, गोल्ड हा फक्त बाईंगला ट्राय करा. ओके, प्रत्येक प्राइस ऍक्शनला तुम्ही बाईंगला ट्राय करू शकता. बीटीसी थोडा ट्रॅप होऊन झाल्यानंतर बाईंगला ट्राय करू शकता आणि Usd J P Y फक्त तुम्ही सेलिंगला ट्राय करू शकता. हाय प्रोबॅबिलिटी आहे, तुमच्या रिस्कवर काम करा. ओके, मग मी चुकीचं सुद्धा ठरू शकतो. तर आताच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लवकरात लवकर Apex India channel subscribe करा. धन्यवाद.